आता हा जो आपण काल पॅटर्न शिकला होता तर ह्या पॅटर्नचं कटिंग व स्टिचिंग पाहणार आहोत. तर पहा, मी इथे अर्धा इंच पाव इंच जेवढं शिलाईसाठी लागणार आहे त्यासाठी मी इथे पाव इंच ह्या क-, कागदापेक्षा थोडंसं इथे वाढवून घेतलेलं आहे. इथे सुद्धा जेवढं शिलाईला आपल्याला लागणार आहे ते वाढवून घेतलेलं आहे. आता कटिंग करून घ्यायचं आहे. मी कापड जे घेतलेलं आहे ते चार पदरी घेतलेलं आहे, पाहू शकता, एक दोन तीन व चार, म्हणजेच काय मी डबल डबल पीस कट करणार आहे. त्यामुळे काय होईल की ब्लाऊजला फिनिशिंग अगदी व्यवस्थित व छान येणार आहे. त्यासाठी मी हे डबल कटिंग केलेलं आहे. एक नेटचं कापड असेल, तुमच्याकडे जर अस्तर कॉटनचं वापरत असाल तर कॉटनचं अस्तर घालू शकता. मी हेच दोन्ही वापरणार आहे. तर मी आता जे कटिंग केलेलं आहे, आपण आता इथे आखून घेतलेलं आहे ते कटिंग करते. ज्या पद्धतीने आखलेलं आहे त्या पद्धतीने तिथे कट करायचं आहे. टाचण्या लावून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे तुमचा कागद जो आहे तो हलणार नाही व कटिंग जे आहे ते परफेक्ट तयार होईल. आता इथे समोरचा गळा आहे. आता हा समोरचा पार्ट तयार झालेला आहे. पहा, इथे चार चार पीस निघलेले आहेत. आता जो पाठीमागचा गळा आहे, पाठीमागचा पार्ट, तो सुद्धा मी डबल काढलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही एक काढू शकता, पण मला इथे फिनिशिंगचं काम हवं आहे त्यासाठी मी इथे डबल वापरत आहे. तुमच्याकडे जर कापड शिल्लक नसेल तर तुम्ही सिंगल सुद्धा वापरून शिवू शकता, पण त्याला जे जितकी फिनिशिंग हवी असते तितकी भेटत नाही, त्यासाठी इथे डबल कापड यूज करणं गरजेचं आहे. आता नेक पहा, एक मी कट करते, एक जो नेक आहे तो तसाच ठेवते, म्हणजे आपल्याला हा नंतर पलटी करता येतो.
अशा पद्धतीने कटिंग झालेलं आहे. आता फॅब्रिकचं मेन फॅब्रिक जे आहे त्याचं कटिंग करूया आपण. पण एकदमच म्हणजे पातळ आहे, त्यामुळे इथे जे फॅब्रिक वापरलेलं आहे ते मी डबल यूज केलेलं आहे. आता इथे अशा पद्धतीने ठेवून सर्व कटिंग करून घ्यायचं आहे. एक एक पार्ट जरी ठेवला तरी चालेल इथे. आता हा पार्ट जो आहे तो आपल्याला ओपन ठेवावा लागेल, कारण इथे कापड जे आहे ते वन साइड पुरणार नाही आपल्याला. हा पार्ट आपण ओपन करून ठेवूया इथे अशा पद्धतीने. एक पार्ट काढून घ्यायचा आहे. आता इथे स्लीव जी दिलेली आहे ती सिंपल स्लीवला फक्त आकार दिलेला आहे, तर ती कशा पद्धतीने दाखवते तुम्हाला. ही सिंपल स्लीव अशा पद्धतीने फक्त काय केलेलं आहे तर इथे आपलं इथे पिको करून घेतलेला आहे व इथून जसा आकार आहे तशाच पद्धतीने आहे आकार. तर मी इथे अशा पद्धतीने ठेवते. पार्ट एक मध्ये तुम्ही कटिंग पाहिला आहात कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे. आता आपण स्टिचिंगचा पार्ट पाहणार आहोत, कारण एकच व्हिडिओ हा खूप मोठा होतो, त्यासाठी मी दोन पार्ट केलेले आहेत.
आता आपल्याला स्लीवला आकार द्यायचा आहे थोडासा, तो कशा पद्धतीने द्यायचा पाहूया. तर अशा पद्धतीने स्लीव ठेवायची आहे. थोडासा राऊंड आकार आहे तर इथे अशा पद्धतीने मी फक्त आकार देत आहे, कारण इथे पिको करायचा आहे. बाकीचा पार्ट आहे त्या पद्धतीनेच कट करायचा आहे. स्लीवला अस्तर लावण्याची आवश्यकता नाही, तर फक्त अशा पद्धतीने स्लीव जी आहे ती तयार होईल. पाहू शकता राऊंड आकार येईल. ज्यावेळेला आपण पिको करू त्यावेळेला अगदी व्यवस्थित आकार येईल. तर आता कटिंग झालेलं आहे, स्टिचिंगकडे वळूया. आता ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच करायचा ते पाहूया. तर जे हे नेटचं कापड आहे त्याच्यावरती एक कापड आपण डबल काढले होतं, तर एक कापड त्याला जोडून घ्यायचं आहे व सर्व साईडने टीप मारून आपला अस्तर अटॅच करून सर्व कपड्याला घ्यायचं आहे. म्हणजे जे पार्ट काढलेले आहेत त्याला सर्व साईडने आपण अशा पद्धतीने टीप मारून आपण जे कापड तयार केलं होतं म्हणजेच मे मेन जे फॅब्रिक आहे ते अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. आता इथे तयार झालेलं आहे. तर आता जो मेन फॅब्रिक आहे त्याला जे आपण मेन कापड आहे ते अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित टीप पुरत आहे, कुठेही कमी जास्त होत नाही. अगदी व्यवस्थित फिनिशिंग सहित हे इथे टीप जे आहे किंवा कापड जे आहे ते पुरत नाही. पाहू शकता फिटिंग कमी जास्त अजिबात होत नाही, त्यामुळे कापड कटिंग अगदी परफेक्ट असल्यामुळे व्यवस्थित आपल्याला शिवताना कोणताही कट करावं लागत नाही एक्स्ट्राचं कापड. आता हा समोरचा पार्ट तयार झालेला आहे. आता जे अस्तर आहे ते सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आता जे आपण थोडेसे कात्र्या मारून घ्यायचे आहेत म्हणजे आपल्याला प्रिंटचा आकार अगदी व्यवस्थित बसतो. आता अस्तरला पहा अशा पद्धतीने अस्तर जे आहे ते सुद्धा जोडून घ्यायचं आहे. आता अस्तर सुद्धा तयार झालेलं आहे.
आता मेन कपड्यावरती हे अशा पद्धतीने ठेवून गळ्याला टीप मारून व कमरेला सुद्धा टीप मारून पलटी करून दाब टीप घ्यायची आहे. मध्याला मध्य अगदी व्यवस्थित यायला हवा अशा पद्धतीने टीप घ्यायची आहे इथे. आता दाब टीप घेत असताना दाब टीप ही अस्तरवरतीच आली पाहिजे अशा पद्धतीने दाब टीप घ्यायची आहे. गळ्याला व कमरेच्या साईडला सुद्धा दाब टीप ही घ्यायची आहे. आता फ्रंटचा पार्ट पूर्ण झालेला आहे. आता बॅकचा पार्ट तयार करायचा आहे. आता बॅकच्या पार्ट पार्टवरती अस्तर जे आहे ते अशा पद्धतीने ठेवून गळ्याला व कमरेला टीप मारून घ्यायची आहे. इकडच्या साईडचं थोडंसं कापड एक्स्ट्रा आहे तर ते एक्स्ट्रा कापड कट करायचं आहे. पहा इथे एक्स्ट्रा कापड होतं तर एक्स्ट्रा कापड कट करायचं आहे. आता कमरेला सुद्धा टीप मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कापड कट करून कात्र्या मारून पलटी करून घ्यायचं आहे.
आता वरून इथे टीप मारून घ्यायची आहे, कारण आपल्याला दाब टीप घेता येणार नाही. कमरेची व गळ्याची जी उंची आहे ती अगदी कमी आहे, म्हणजेच पट्टी शिल्लक अगदी कमी राहिलेली आहे, त्यामुळे दाब टीप घेता येत नाही. आता शोल्डर सुद्धा अशा पद्धतीने अटॅच करायचे आहे, जेणेकरून फिनिशिंगचं काम दिसेल, कुठेही टीप मारलेली दिसायला नको. अशा पद्धतीने शोल्डर जी आहे ती जोडायची आहे. आता गळा जो आहे तो गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. पाठीमागच्या गळ्याला वरून टीप घेऊ शकता, इथे लेस लावू शकता. मी इथे टीप मारून घेत आहे. आता साईडने सुद्धा सर्व साईडने टीप मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कट करायचं आहे. आता इथे मध्य भागाला आपण काज बटन पट्टी म्हणजेच हुक पट्टी व आय पट्टी तयार करून घ्यायची आहे. आता दोन्ही पट्ट्या तयार झालेल्या आहेत, पाहू शकता इथे काज व हुक पट्टी तयार झालेली आहे. आता आपण जे फूल बांधणार आहोत त्यासाठी मी सहा इंच रुंदीचं नेट घेतलं होतं सरळ पट्टी काढून. आता अशा पद्धतीने त्याला नॉट बनवून घ्यायचे आहे. मध्य करून कट करून त्याला पलटी करून घ्यायचं आहे. आता इथे अशा पद्धतीने अटॅच करायचं आहे पाठीमागच्या साईडला, म्हणजे आपल्याला फूल बांधता येईल. अशा पद्धतीने इथे अटॅच करून घेत आहे मी.
पाहू शकता किती सुंदर फूल तयार झालेलं आहे. आता स्लीव अटॅच करायची आहे, तर स्लीव अटॅच करत असताना त्याला मी पिको करू शकता, मी व्हाईट दोऱ्याने केलेला आहे. तर पिको करून आधी दोन्हीकडचे साईडचे पार्ट अगदी व्यवस्थित आहेत का पाहायचं आहे व जो तिरका आकार आहे तो अशा पद्धतीने ठेवून टीप मारून घ्यायची आहे. फक्त उलटी करून स्लीव जोडायची आहे, म्हणजे तुम्हाला अगदी सुंदर स्लीव मिळते. आपण स्लीव जसा जोडतो तशा पद्धतीनेच फक्त त्याला आपण उलटी करून जोडलेली आहे. आता दोन्ही साईडच्या स्लीव जे आहेत ते जोडून झालेले आहेत. आता फिटिंगचं माप टाकायचं आहे, तर फिटिंगचं माप टाकत असताना फक्त एक्स्ट्रा दोन इंच आपण जितकं घेतलं होतं दोन दोन इंचालाच मार्किंग करायचं आहे, कारण कमरेचा चौथा भाग प्लस दोन इंच घेतलेलं दोन दोन इंचाला मार्किंग करायचं आहे व टीप मारायची आहे. आपलं फिटिंग अगदी बरोबर असेल. दुसऱ्या साईडला सुद्धा दोन इंच मार्किंग करायचं आहे व टीप मारायचं आहे. तर पाहू शकता इथे ब्लाऊज तयार झालेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा व पाहू शकता किती सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे. घातल्यावर तरी कस्टमरला एकदम परफेक्ट फिटिंगचा बसलेला आहे. मी फक्त याचा फोटो घातलेला शेअर नाही करू शकत, तर अगदी सुंदर व छान फिटिंगला सुद्धा ब्लाऊज बसलेला आहे, कुठेही कमी जास्त झालेला नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.